कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत चाकूने प्राणघातक हल्ला करणाऱ्या गुन्हेगार पार्श्वभूमी असलेल्या पियुष उर्फ पिल्ला बेले आणि त्याच्या तीन साथीदारांना कोतवाली पोलिसांनी जलद कारवाई करत अटक केली. ही माहिती ठाणेदार निरीक्षक रितेश आहेर यांनी आठ ऑगस्ट रोजी दुपारी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोतवाली परिसरात एका युवकावर चाकूने हल्ला करण्यात आला होता. या गंभीर गुन्ह्यात मुख्य आरोपी पियुष बेले हा तडीपार असतानाही शहरात वावरत होता व त्याने तीन साथीदारांच्या मदतीने हल्ला केला. घटनेनंतर पोलिसांनी तत्काळ सर्च ऑपरेशन राबवत सर्व आरोपींना ताब्यात घेतले. आरोपीविरुद्ध हत्या करण्याच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून त्यांच्या पूर्वीच्या गुन्हेगारी इतिहासाची व हल्ल्यामागील कारणाची कसून चौकशी सुरू आहे. पियुष बेले यांचे नाव यापूर्वीही अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये समोर आले आहे.
त्यातले पियुष बेले जे आहे हा कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीतून हा याला आम्ही तडीपार केलं होतं, तरी देखील हा पुन्हा येऊन त्या प्रकारचे गुन्हे करत होतो. याबाबत कोतवाली पोलीस स्टेशनने एक दोन तासामध्ये चार मुख्य आरोपी आणि दोन विधी संघर्ष बालक यांना ताब्यात घेऊन त्या ठिकाणी घटनास्थळावरती परिपूर्ण शांतता पसरवून त्या ठिकाणच्या लोकांचे मनपरिवर्तन करून त्या ठिकाणी माननीय परिमंडळ तीनचे डी सी पी सर, माननीय ए सी पी मॅडम यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन राबवून त्या ठिकाणी आरोपीला शिताफीने पकडण्यास मार्गदर्शन केलेले आहे. सध्या परिस्थिती शांतता असून कोणीही कोतवाली पोलीस स्टेशनच्या स्थलसीमेमध्ये विनापरवाना कायद्याचे उल्लंघन केले असेल तर त्यांच्यावरती इथून पुढं कडक कारवाई कोतवाली पोलीस स्टेशनतर्फे देण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे, अशी कोणती अपरिचित कोणती घटना माहिती पडल्यास तात्काळ कोतवाली पोलीस स्टेशन संपर्क करावा.